सोयगाव नगरपंचायतचा ढिसाळ कारभार पुन्हा एकदा समोर आला नगरपंचायतचे मुख्याधिकारी बबन तडवे यांनी सोयगाव नगरपंचायत मध्ये पाणीपुरवठा कर्मचारी दीपक राऊत यांना तीन महिन्यापूर्वी कुठली सूचना न देता तीन महिन्यापूर्वी निलंबित केले होते व वे त्यांचे वेतनही रोखून ठेवण्यात आले होते एकोणीस वर्षीय मुलीवर पैसे अभावी उपचार न झाल्याने मृत्यू रविवार दिनांक आठ रोजी मृत्यू झाला मुलीचा पैसा अभावी मृत्यू झाल्याने तसेच योग्य वेळी उपचारासाठी पैसा उपलब्ध करू न शकल्यामुळे दीपक राऊत यांना मनस्ताप सहन न झाल्याने त्यांनी मुलीवर अंत्यसंस्कार केला नंतर सोमवारी रात्री दोन वाजता घरात गळफास लावून घेऊन आत्महत्या केली यावेळी कुटुंबीय व नातेवाईकांनी आक्रोश करत दीपक राऊत यांचे प्रेत नगरपंचायत समोर आणून ठेवले व जोपर्यंत दीपक राऊत यांना न्याय मिळत नाही होत नाही तोपर्यंत दीपक राऊत यांचा मृतदेह उचलणार नसल्याची आक्रमक भूमिका नातेवाईकांनी घेतली आहे नाव कोटा कोळी कालपासून पाहतोय आम्ही मुलगी वाटी लावली त्या माणसानं त्याला सहन झालं नाही त्याची बायको इथं भीक मागायला आली त्याच्या बायकोला भीक माग माग ज्यांना दया केली त्याचं पेमेंट केलं नाही त्याचं का पेमेंट नाही महिन्याचे पैसे असून त्याला पगार दिलेली मुलगी गमावली लागली तर मुलगी मुलगी गमावली मुलगीचा आगत पहायला गेलीनी त्यान आपाप करून घेतली एकूणच एक मुलगी आऊ तुम्ही ना सगळे जण मुलगी कशी येत आज सगळे लोक रडताय तिच्यासाठी इतका भोंगळकार आहे बारास तो काय आमच्या गावची जाऊन पाहत मी ग्रामपंचायत कस येत खेडा बाप वाटी लावता आकली काय गावाच्या लोकांना तालुक्याला काही सगळे पेशंट आहे ही बाई माय त्याची मराला आली अशी नगर परिषद असती का एक कर्मचारी सुद्धा नाही येतात आज आम्ही आमच्या मुलीसाठी आणि तिच्या वडिलांसाठी न्याय मिळवून घेणार आहे आम्ही इथून हलणार नाही होईल एक कर्मचारी नगर परिषद मध्ये काय इतकी भोंगळ कारभारी आज का काही सुट्टी आहे का रविवार आहे सोमवार सोमवार कर्मचारी

नगरपंचायत आवारात मोठ्या प्रमाणात जमाव झाला असून नगरपंचायतच्या एकाही अधिकारी व नगराध्यक्ष व कर्मचारी यांनी या ठिकाणी उपस्थित नसून दीपक राऊत यांचे प्रेत नगरपंचायत कार्यालयासमोर ठेवून तर दीपक राऊत यांच्या मृतदेहावर नगरपंचायत कार्यालयासमोर ठेवून आहे तर अंत्यसंस्कार करण्यावर नातेवाईक ठाम आहेत एस जे न्यूज ब्युरो रिपोर्ट